नमस्कार मंडळी, हा आहे पुणे डायरी सिरीजमधला सेकंड ब्लॉग. इथे आम्ही कुठे फिरायला गेलो ते व्हिडिओज दिसणार आहे. टूरसाठी निघण्या अगोदर इथे देवांश वैशाली अक्काला स्वयंपाकामध्ये मदत करत आहे. पुढे आणखी काय काय होणार आहे, आम्ही कुठे कुठे जाणार आहोत, काय काय धमाल मस्ती करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. Stay tuned in this video.
गीत गाऊ, मस्तीत राहू, छेडीत जाऊ आज प्रीत साजना.
A few moments later.
आता आम्ही आलो आहे पुणे जिल्ह्यातील शिरगाव येथे प्रति शिर्डी मंदिरमध्ये. इथे तुम्हाला साईबाबा यांचे दर्शन करायला मिळणार आहे. इथलं एन्व्हायरमेंट इतकं प्रसन्नदायी आहे की तुम्हाला खूप छान वाटणार. आणि आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा हलकं हलकं बारिश सुरू होती आणि आम्ही खूप एन्जॉय केलं हे एन्व्हायरमेंट. मंदिरातला एन्व्हायरमेंट इतकं स्पिरिच्युअल होतं की आम्हाला खूप शांत, समाधानी आणि ब्लेस्ड फील झालं इथलं साईबाबांचे दर्शन घेऊन. ओम साईराम. मंदिराच्या आत पण इतकं पीसफुल एन्व्हायरमेंट होतं. साईबाबांचे मंत्र कंटिन्यू वाजत होते आणि मिरर इफेक्ट इतका छान होता की बघून खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होते. तुम्हाला पण कधी एक ट्रिप करायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे या आणि या मंदिराला अवश्य भेट द्या. साई बाबा की जय. ओम साईराम, ओम साईराम.
One eternity later.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Let's start the fun.
आमचं नेक्स्ट स्पॉट आहे कासरसाई वॉटर डॅम. इथे आम्ही खूप एन्जॉय केलं, धमाल मस्ती केली, पाण्यामध्ये बोटिंग केली, खूप वेगवेगळे फनी मुमेंट्स केले, खूप फोटोज क्लिक केले, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओज क्लिक केले. ते तुम्ही बघा, समोर बघालच. Stay tune in this video.
ये मौसम का जादू है मितवा, ना अब दिल पे काबू है मितवा.
ही जी प्लेस आहे ती कासरसाई फार्म हाऊस प्लेस आहे. इथे छोटंसं कॅफे आहे आणि आम्ही कॅफेमध्ये थोडा नाश्ता करून आता बोटिंगसाठी निघालो आहोत. तुम्ही बघू शकता इथे एन्व्हायरमेंट किती स्वीट अँड प्लेझेंट आहे. मला तर खूप छान वाटलं इथे. असं वाटत होतं की इथेच राहायचं, घरी वापस जायचंच नाही. आम्ही खूप एन्जॉय केलं.
फूलों कलियों की बहारें चंचल, ये हवाओं की पुकारें. फूलों कलियों की बहारें चंचल,
मंडळी, आता तुम्हाला समोर जेटस्की करताना दिसत आहे. चला मग आता आम्ही पण जातोय जेटस्की करायला. आमच्यासोबत काय काय होतं, कोण पुढे जेटस्की बोटिंग करते, त्यासाठी तुम्ही पण कंटिन्यू आमच्यासोबत राहा. स्टे ट्यून आणि आमची मजा तुम्ही बघा.
ना अब दिल पे काबू है मितवा, नैना जिसमें खो गए दीवाने से हो गए.
इथे माझ्या चारही आत्या सेफ्टी शील्ड घालून बोटमध्ये बसले आहे, बोटिंग एन्जॉय करतात करायसाठी. इथे सगळ्यांची एक्साइटमेंट लेवल तर खूप हाय झाली आहे, तुम्ही बघूच शकता. हे बघा, आत्या लोक आता कसे धमाल मस्ती करता आहे.
इथे आमचा देवांश जास्त एक्साइटमेंट लेवल घेऊन फर्स्ट टाइम जेटस्की करायला जात आहे. बघा आता त्याचे एक्सपिरियन्स कसे राहणार आणि तुम्ही पण त्याचं जेटस्की एन्जॉय करा.
इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया. इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया. फिर कैसे तुम दूर इतने, संग आ गई मेरी
डॅममध्ये दोन तीन राऊंड मारून देवांश तर एकदम खुश झाला. त्याचं तर पूर्ण डे असंच पूर्ण मेमोरेबल राहिला. आता अजिंक्य बघू काय करतो, किती एक्साइटमेंट लेवल आहे त्याची आणि तो किती एन्जॉय करतो, त्याचा डे दिवस मेमोरेबल जातो की नाही. चला तर बघूया त्याची जेट्स. बाप रे, अजिंक्य किती दूर गेला. त्या बोटच्या पलीकडून तो जेटस्की करत येत आहे. नक्कीच यांनी लॉंग रूट घेतला आहे आणि त्या जेटस्कीवाल्या दादांना बोलला की तो फास्ट थोडं घेऊन ये.
Two thousand years later.
आणि Full on enjoyment करत तो बघा कसा जेटस्कीमध्ये झुपझुप करत येत आहे अजिंक्य. हो हो, वाव.
ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें.
दोन मुलांना जेटस्की करतानाही गीता अक्काला कंट्रोल काही झालं नाही, म्हणून गीता अक्का पण एक काही नवीन ट्राय म्हणून जेटस्की करायला गेली. आणि बघा त्यांचं जेटस्कीचा एक्सपिरियन्स कसा आहे आणि कसा वाटला ते नक्कीच तुम्ही सांगा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही, की या प्रकारचे कॉन्टेंट द्यायचे नाही द्यायचे, प्लीज तुम्ही मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. Thank you. आणि हो, नेक्स्ट आम्ही कुठे कुठे फिरायला जाणार आह आहोत ते तुम्ही नक्की बघा आणि आमच्यासोबत राहा. Bye bye.